नमस्कार, मी anitta padhye, Dada manus या यूट्यूब चॅनलमधले आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बोलणार आहे बोट लावीन तिथे गुदगुल्या या चित्रपटासाठी दादांना कुठलं कथानकच चांगलं सापडेना, परंतु नवीन चित्रपट बनवायचा होता, त्याच्यामुळे दादा आणि राजेश मुजुमदार यांनी एक कथानक तयार केलं, परंतु त्या कथानकाला असं एक सुसूत्रता लागते ना, ती त्याच्यामध्ये नव्हती. परंतु दादांचं हेही मत होतं की विनोदी चित्रपटामध्ये पंचेसला अधिक महत्त्व असतं, कथानकालावरती अधिक भर दिला समजा की कथानक कसं चांगलं होईल, त्याच्यामध्ये ते कसं स्मूथली जाईल वगैरे, तर मग पंचेसवरती परिणाम होतो, विनोदांच्या सीनवरती परिणाम होतो. म्हणून एक ते जे आहे कथानक ते सर्वसाधारणतः कथानक असं दादांनी आणि मुजुमदारांनी तयार केलं. आणि या चित्रपटामध्ये जुडो खेळणाऱ्या एका स्त्रीची भूमिका होती, म्हणून त्या भूमिकेसाठी पद्मा चव्हाण यांना घ्यायचं दादांनी ठरवलं. पद्मा चव्हाण या त्यावेळेला मोठ्या अभिनेत्री होत्या मराठी नाटक आणि सिनेमाच्या. आणि तर दादांचे पब्लिसिटी सांभाळणारे एक गृहस्थ होते नंदकिशोर कलगुटकर, तर दादांनी त्यांना पाठवलं, कारण कलगुटकरांची आणि पद्मा चव्हाण यांची ओळख होती, त्याच्यामुळे दादांनी त्यांना पाठवलं पद्माबाईंकडे की तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या, त्यांना कथानक म्हणजे त्यांची भूमिका सांगा आणि पैशांचे वगैरे गोष्टी आहेत त्या तुम्ही ठरवा म्हणून. आणि तर पद्मा चव्हाणकडे जेव्हा कलगुटकर गेले, त्यांनी रोल ऐकवला, पैशांचं बोलणं झालं, तर पद्माबाई एकदम खुश झाल्या की दादा कोंडकेंच्या चित्रपटामध्ये आपल्याला काम करण्याची संधी मिळते आणि रोल पण त्यांचा चांगला होता. पण त्या कलगुटकरांना म्हणाल्या की नाही, मला ना कथानक आणि माझं रोल जो ऐकवण्यासाठी आहे ना तो दादांनीच यायला पाहिजे माझ्याकडे, कारण दादा कोंडकेंनी जर का मला चित्रपटाबद्दल विचारलं असेल ना तर त्यांनीच येऊन मला रोल आणि कथानक ऐकवावं. तर दादांना प्रश्न पडला की अरे आता तुम्ही हो तर म्हणालात काम करण्यासाठी आणि आता मी वेगळं काय ऐकवणार, कलगुटकर ऐकवतील किंवा मुजुमदार ऐकवतील. तर मुजुमदारांनी जायला नकार दिला की मी काही येणार नाही कथानक ऐकवायला. शेवटी कलगुटकरांबरोबर दादा पद्मा चव्हाण यांच्या घरी गेल्या. त्या जुहूला तिथे लिडो सिनेमाच्या जवळ राहत असत आणि अत्यंत सुंदर, माझी पण खूप छान, मी त्यांना पद्मा मावशी म्हणत असे, अत्यंत देखणी सुंदर व्यक्तिमत्व पद्मा चव्हाण आणि स्वभावाला सुद्धा खूप छान आणि दिलखुलास एकदम व्यक्तिमत्व. तर पद्माबाईंनी ऐकलं कथानक वगैरे आणि त्या काम करायला त्यांनी होकार दिला. त्याच्यानंतर चित्रपटाचं जेव्हा शूटिंग सुरू झालं तेव्हा मात्र दादांची पंचायत व्हायला लागली सेटवरती, कारण ह्या चित्रपटामध्ये ना पुष्पा भोसले पण होत्या, त्यांच्याबद्दल मी मागे काही एपिसोडमध्ये उल्लेख केलेला आहे, त्यांच्याबद्दल बोललेले आहे.
तर पद्मा चव्हाण आणि पुष्पा भोसले या दोघींची सुद्धा उषा चव्हाण यांचं पटत नव्हतं. त्यांचं कशावरनं वाद होता काय कोण जाणे, परंतु पटत नसे. आणि या दोघीसुद्धा ह्या चित्रपटामध्ये होत्या. आणि पद्मा चव्हाणबद्दल तर असं होतं ना की पद्मा चव्हाण आणि उषा चव्हाण यांचे जे एकत्र सीन होते ना त्यासाठी सुद्धा त्या यायला तयार नव्हत्या समोरासमोर सेटवरती. आणि त्याच्यामुळे दादांना हा प्रश्न पडला होता की आता यांचे एकत्र सीन्स आहेत ते मी कसे करणार. आणि शेवटी दादांनी असं केलं की एक गिमिक दिग्दर्शक नेहमी खेळत असतो, त्याप्रमाणे दादांनी दोघींचे सुद्धा वेगवेगळे सीन असे केले, शूट केले आणि नंतर ते संकलनाच्या वेळेला ते असे एडिट झाले की ते प्रेक्षकांना असं वाटलं की ह्या दोघी समोरासमोर बोलतायत म्हणून एकमेकांशी काय जो संवाद असतील काय ती सीन असेल त्याच्याप्रमाणे. परंतु असं व्हायचं, एकदा मी गंमत सांगते तुम्हाला, या चित्रपटाचं शूटिंग जयप्रभा स्टुडिओमध्ये झालं तर दादा मेकअप रूमच्या बाहेर होते आणि पद्माबाई आल्या तिकडे आणि पद्माबाई त्यांच्याशी बोलू लागल्या आणि त्याच्या पाठीमागेच उषा चव्हाण यांची मेकअप रूम होती. आणि बोलता बोलता असं झालं की एक तिकडनं कुत्रं आहे तो कुठेतरी असेल त्या याच्यामध्ये आवारामध्ये फिरत असावा, तर दादानी त्याला असं टिचकी मारून यू यू केलं तर तो कुत्रा जवळ आला. तर तो काळ्या रंगाचा कुत्रा होता. तर ते झालं, दादांना तो चाटायला लागला वगैरे सगळं. आणि दादांना प्राण्यांवरती दादांचं खूप प्रेम असतं होतं. तर पद्मा चव्हाण म्हणाले की अरे काय बाई, तुमचं ना काळं कुत्रं सुद्धा तुमच्यावर प्रेम करतं बघा, काळ्या रंगाचं तुमचं काय नातं आहे ना ते काय मला समजत नाही. आता हा खरं म्हणजे हे टॉन्टिंग होतं उषा चव्हाणना पद्मा चव्हाणनी केलेलं. आणि त्याची परिणिती अशी झाली की आतमध्ये धाड धाड काहीतरी काचेच्या गोष्टी फुटल्याचा दादांना आवाज आला. आणि दा पद्मा चव्हाण आहे ना मुद्दामहून काही काहीतरी ना खुसपट काढत असत. म्हणजे या गा चित्रपटामध्ये गाणं आहे कोणीतरी समजवाना बाई माझं वय काही झालंच नाही वगैरे, या गाण्यासाठी दादानी त्यांची पुतणीची मुलगी, ती एक छोटी मुलगी होती, तिला घेतलं होतं, कास्ट केलं होतं गाण्यासाठी. आणि उषा चव्हाण यांच्यावरती पण हे गाणं होतं. तर त्या गाण्याचं खरं त्या गाण्याशी पद्मा चव्हाण यांचा काही संबंध नव्हता, म्हणजे त्या काही त्या गाण्यामध्ये सहभागी होणार नव्हत्या, परंतु तरीसुद्धा त्या त्यांचं काम नसलं तरी त्या सेटवर यायच्या. तसं त्या गाण्याच्या शूटिंग चालू असताना पण त्या सेटवर आल्या आणि म मध्ये ब्रेक झाला एक एक दोन तीन ओळी शूट झाल्यानंतर, तेव्हा पद्मा चव्हाण मोठ्याने म्हणाल्या की अरे दादा तुम्ही ही ही बेबी किती गोड आहे, तुम्ही हे सर्व गाणं त्या बेबीच्याच वरती का नाही चित्रित करत. म्हणजे हे मुद्दामून झालं. आता त्याचं पण असं झालं ना की नंतरचं पुढचं गाणं करण्यासाठी दादांना उषा चव्हाण यांची समजूत घालावी लागली. पद्मा चव्हाणचा मी आणखीन एक किस्सा सांगते या चित्रपटाच्याच वेळचा, की एक सीन होता, त्याच्यामध्ये असं होतं की दादांबरोबर त्यांचा सीन होता आणि त्या बोलता बोलता दादांच्या पायावरती पाय देतात.
तर हा सीन करत असताना असं झालं, शॉट सुरू झाला, शूटिंग सुरू झालं आणि पद्मा चव्हाण यांनी जे बूट घातले होते हिलचे, त्याचा त्यांनी इतका जोराने दादांच्या पायावरती तो ज-, आपला बूट ठेवला की दादांना ना अक्षरशः कळा एवढ्या लागल्या, परंतु सीन चालू होता, शूटिंग चालू होतं, म्हणून दादांनी ते चेहऱ्यावर पण ते यातना दाखवल्या नाहीत आणि कटसुद्धा केला नाही, अ, तो सीन. आणि, अ, सीन झाला, संपल्यानंतर मात्र दादा तडक बाथरूममध्ये गेले आणि बाहेर आल्यानंतर म्हणाले की अहो पद्माबाई, ही काय तुमची बूट ठेवण्याची पद्धत आहे का? पायावरती पाय ठेवायचा होता पण एवढ्या जोराने तुम्ही ठेवला की मला काय. आणि दादांचं थोडंसं ना काळा निळा असा पाय झाला होता, तर कोलन वॉटर घेऊन आल्या पद्माबाई, अरे सॉरी सॉरी, जरा जास्तच मला समजलंच नाही वगैरे की तुमच्या पायावरला एवढा जोराने माझा पाय, बुटाचा पाय लागला वगैरे. परंतु नंतर ना शु-, संध्याकाळी शूटिंग संपल्यानंतर कॅमेरामन अरविंद लाड होते, ते दादांना म्हणाले की ओ दादा, माझं आणि पद्माचं आधीच ठरलं होतं की जोराने पाय द्यायचा तुमच्या पायावरती तिने म्हणून. म्हणजे अशी गंमत झाली. तर त्या अशा गमती जमतीमध्ये हा चित्रपट झाला. मात्र हा चित्रपट करताना ना म्हणजे पूर्ण झाल्यानंतर काय समस्या आली ती मी तुम्हाला सांगते की चित्रपट पूर्ण झाला, शूटिंग सगळं सुरू झालं, संपलं आणि त्याच्यानंतर ह्या चित्रपटाचं प्रिंट डेव्हलप करण्यासाठी बॉम्बे लॅबमध्ये त्याचं काम सुरू होतं आणि ते डेव्हलपिंगचं काम सुरू असताना अचानक त्या बॉम्बे लॅबमधले लाईट गेले.
चित्रपट पूर्ण झाला खरा, परंतु नंतर काय अडचणी आल्या याविषयी मी पुढच्या भागात बोलेन.
तोपर्यंत बघत राहा Dada manus. धन्यवाद.
दादांच्या आयुष्यातील खऱ्याखुऱ्या घटना, किस्से ऐकण्यासाठी बघत रहा Dada manus दर मंगळवारी, गुरुवारी आणि शनिवारी दुपारी चार वाजता.